30 वर्षांनी पुन्हा विद्यार्थी दशा अनुभवली. कोरगावकर हायस्कूलच्या 1994-95च्या बॅचचा भावनिक स्नेह मेळावा. तब्बल 30 वर्षानंतर कोरगावकर हायस्कूलच्या 1994-95च्या माजी विद्यार्थी पुन्हा एकत्र आले. पावसात भिजत खेळत जुन्या आठवणींना उजाळा देत त्यांनी पुन्हा एकदा विद्यार्थी होण्याचा आनंद घेतला. या भावनिक क्षणांचं निमित्त ठरलं शाळेत भरवलेलं स्नेहमेळाव्याचं आयोजन. या विशेष स्नेहमेळाव्यावेळी माजी विद्यार्थ्यांनी 2 तासांची शाळा भरवली आणि आम्हाला पुन्हा वर्गात बसू द्या अशी गमतीदार पण हृदयस्पर्शी विनंती शाळा प्रशासनाला केली. उपस्थित 110 विद्यार्थ्यांनी जुन्या शिक्षकांचा सत्कार करत कृतज्ञता व्यक्त केली. Latkar sir, Pawaskar madam, Patil madam, Pathak sir, Sankpal Saheb, Kamble sir, Mujawar sir, Mudbidrikar sir, Bhalkar sir, Relekar sir व मॅडम, शेवडे सर व madam, Desai madam, RS Mane sir, RT Mane sir, Bhoi sir, Kamble madam, Yadav sir, Shetke madam, Lad sir, Patgaonkar sir, Nandini Patil madam, Sidnale sir, Lalge madam, Chougule madam अशा अनेक शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी शाळेसाठी डिजिटल क्लासरूम व अद्ययावत कार्यालय उभारण्याचं अभिवचन दिलं. आंतरभारती शिक्षण संस्थेच्या कार्याध्यक्षा पल्लवी कोरगावकर संध्यावाणी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर सरदार जाधव यांनी केलं. मुख्याध्यापक संजय सौंदलगे, नंदिनी पाटील, बाळासाहेब लाड, प्रकाश कदम, दिलीप प्रभावळे, शुक्रांती कांबळे, संग्राम पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. मनीष आपटे यांनी उत्तम सूत्रसंचालन केलं तर उदय कांबळे यांनी आभार मानले. याप्रसंगी सदाशिव हाटवळ, सुरेखा पवार, आसिफ जमादार, बबन लांबोरे, राजू गावडे, बाळासाहेब भोसले, मोहन घाटगे, उत्तम वावरे, संग्राम शिंदे, जावेद सय्यद, जानकी मोकाशी, प्रवीण वायगणकर, आशा बिल्ले, तेजस्विनी खांडेकर, नीता कांबळे यांची विशेष उपस्थिती होती. माधुरी सूर्यवंशी हिने रेखाटलेल्या सुंदर रांगोळ्यांनी वातावरण रंगतदार झालं. गणेश सावंत यांनी जेवणाच्या उत्कृष्ट नियोजनानं सर्वांचं मन जिंकलं. विशाल क्रांती न्यूजसाठी वैशाली मालप, कोल्हापूर.